शिवसेनेकडून औरंगाबादचे आमदार आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेता अंबादास दानवे यांचा मेळघाट दौरा निश्चित झाला होता. त्या अनुषंगाने सोमवारी सायंकाळी सात वाजून तीस मिनिटांनी आमदार अंबादास दानवे परतवाडा सीमाडोह हरिसाल मार्गे Dharni पोहोचले. Dharni पोहोचल्याबरोबर दानवे यांचा वाहनांचा ताफा सरळ लाकटू गावाकडे निघाला. राज्याचे कृषी मंत्री अब्दुल सत्तार हे माझा एक दिवस माझ्या बळीराजासाठी या अभियानाअंतर्गत मेळघाटच्या Dharni तालुक्यांतर्गत येणाऱ्या साद्राबाडी गावामध्ये गेल्या एकतीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर अशा दोन दिवसाच्या दौऱ्यादरम्यान साद्राबाडी येथे मुक्कामी होते. या दरम्यान साद्राबाडी गावापासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावरील लाकटू गावातील युवा शेतकरी अनिल ठाकरे वय पंचवीस वर्ष यांनी कर्जबाजारी आणि पीक नष्ट झाल्यामुळे गळफास घेऊन आत्महत्या केली होती. याच मृतक अनिल ठाकरेच्या कुटुंबाला भेट देण्याकरिता विरोधी पक्षनेते अंबादास दानवे लाकटू गावाला पोहोचले होते. मृतक अनिल ठाकरेंच्या कुटुंबासह गावातील इतर शेतकऱ्यांसोबत सुद्धा दानवे यांनी चर्चा केली. मृतक शेतकरी अनिल ठाकरे यांच्या पत्नीला शासनाकडून तात्काळ वीस हजार रुपयांचा सानुग्रह निधी आणि संजय गांधी निराधार योजनेतील दरमहा मिळणारा अनुदान सुरू करून देण्याचे आश्वासन अंबादास दानवे यांनी दिले. मंगळवारी सकाळी उपविभागीय अधिकारी कार्यालयात स्थानिक प्रशासनाची आढावा बैठक दानवे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली, ज्यामध्ये कृषी विभाग, मातोश्री पांदन रस्ते, राशन कार्ड, पोकरा, डांबरीकरण रस्ते या बाबींवर विशेष भर देऊन प्रशासनाला नोकरी म्हणून नाही तर ड्युटी म्हणून काम करण्याबाबत आवाहन करण्यात आले. यानंतर दानवे यांनी चिखलपाट येथे भेट घेऊन कुपोषणाची परिस्थिती जाणून घेतली, ज्यामध्ये सार्थक शालिकराम बेठेकर या कुपोषित बालकाची भेट घेऊन प्रशासनाकडून प्राप्त होणाऱ्या शासकीय योजनांबाबत माहिती घेतली. तसेच स्थानिक प्रशासनाकडून सार्थकचे वडील शालिकराम बुडा बेठेकर व आई कलावती यांना शासनाच्या सर्व पात्र योजना देण्याबाबत आवाहन करण्यात आले. एकंदरीत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी मेळघाटच्या Dharni तालुक्यातील प्रत्येक क्षेत्राची माहिती प्रत्यक्षरित्या गावातील गल्ली गल्लीमध्ये फिरून जाणून घेतल्या. या समस्या विधान परिषदेमध्ये मांडून त्याची उकल काढण्याबाबत आश्वासन आपल्या मेळघाट दौऱ्यादरम्यान दानवे यांनी केले आहे.
मी कालपासून मेळघाटमध्ये आहे. कालही काही गावांना गेलो होतो, आजही काही गावांना आलेलो आहे. आणि बेसिक कुपोषणामुळं मेळघाटचं नाव या Maharashtra त सगळीकडं झालेलं आहे की कुपोषणाचं प्रमाण या भागात मोठ्या प्रमाणावर आहे. हे कुपोषण स्थिती नष्ट व्हावी म्हणून सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत असतं. सरकार कोणाचं असेल हा महत्त्वाचा मुद्दा मुळीच नाही याच्यातला. परंतु हे जे कुपोषणग्रस्त भाग आहे, विशेषतः आदिवासी भाग आहे, इथले लहान बालकं आहेत, त्यांच्या माता आहेत, या सगळ्यांची एक नुसती शारीरिक नव्हे तर मानसिकसुद्धा स्थितीमध्ये बदल करण्याची गरज आहे. आणि म्हणून याच्यात एक नुसत्या योजना असून चालणार नाही, तर त्या योजनेची एक माणुसकीच्या नात्यानं अंमलबजावणी आवश्यकता आहे. नुसती नोकरी करून अधिकाऱ्यांनी जमणार नाही, तर त्यांनी त्यांची ड्युटी केली पाहिजे. नुसती नोकरीला काही अर्थ इथं उरत नाही. सरकारच्या योजना अनेक चांगल्या योजना आहेत, सगळ्या रोजगाराच्या आहे, रस्त्याच्या आहे, डेव्हलपमेंटच्या आहे, आदिवासीच्या आहे, ग्रामीण विकासाच्या आहे, या सगळ्या योजना चांगल्या आहे, परंतु याची अंमलबजावणी प्रभावीपणे होण्याची गरज आहे. कारण तोंड देखल्या पद्ध पद्धतीनं काही गोष्टी होत असेल, मी कोणाला दोष देणार नाही. या याला सगळ्याच बाजू कारणीभूत असतात. याला एकटं सरकार किंवा एकटं प्रशासन नाही, याला दोन्ही बाजूनं तेवढ्याच एकमेकांना सहकार्याची गरज आहे. निश्चित मला वाटतं असं सहकार्य ज्या दिवशी होईल त्यावेळेस हा प्रश्न संपायला किंवा मिटायला फार काळ लागणार नाही. नाही, मी काल एक आत्महत्याग्रस्त भागात गेलो होतो. रोजगाराचा प्रश्न त्यांनी मांडलेला आहे की रोजगार नसल्यामुळं अनेक गोष्टी इथं निर्माण होतात. आणि आज ह्या कुपोषणाच्या ह्याच्यात मी बैठकसुद्धा घेतली, परंतु जसं पाहिजे तसं आता आरोग्य केंद्र आरोग्य केंद्र आहे, चालवतं कोण? डॉक्टर्स नाही तिथे. कोणीतरी एखादी नर्स चालवती, कोणीतरी एखादा असिस्टंट चालवतो. आणि म्हणून आता कृषी विभागाचे फक्त या पूर्ण तालुक्याला दोन लोक आहे, दीडशे गाव आहे तिथं. आणि म्हणून या सगळ्या यंत्रणेमध्ये मला असं वाटतं प्रशासनाचा मोठ्या सहभागाची गरज आहे. नुसतं सहभाग घेऊन चालणार नाही, तर त्याला या प्रशासकीय यंत्रणेमार्फत प्रभावीपणे काम करून घ्यावं लागेल.
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.